Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील अल्पवयीन चिमुरडीवर झालेल्या अत्याचार व हत्येप्रकरणी कठोरात कठोर शिक्षा व्हावी याबाबत पोलीस निरीक्षक मनमाड, नाशिक ग्रामीण यांना निवेदन देण्यात आले. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एका निरपराध अल्पवयीन चिमुरडीवर अत्याचार करून तिच्या चेहऱ्यावर दगड टाकून निर्घृण हत्या करण्यात आली. ही संतापजनक आणि मानवी विवेकाला हादरा देणारी घटना समोर आली आहे. या बातमीने संपूर्ण परिसरात भीती, संताप आणि अस्वस्थता निर्माण झाली आहे. समाजातील अशा राक्षसी प्रवृत्ती मानवतेला काळीमा फासणारी ही घटना असून अशा गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा होणे अत्यंत आवश्यक आहे. मनमाड शहर सराफ सुवर्णकार असोसिएशनतर्फे या अमानुष कृत्याचा तीव्र निषेध करीत असून याप्रमाणे मागण्या करीत आहेत. या प्रकरणाची जलद, निष्पक्ष व काटेकोर चौकशी करून गुन्हेगारांना तात्काळ अटक करण्यात यावी. गुन्ह्याला धरून भारतीय दंड संहितेप्रमाणे सर्वात कठोर कलमांखाली गुन्हा दाखल करून त्वरित न्याय प्रक्रिया राबवावी. पीडित बालिकेच्या कुटुंबियांना शासनामार्फत तातडीने आर्थिक मदत व आवश्यक सुरक्षा देण्यात यावी. परिसरात महिलांच्या सुरक्षा उपाययोजना वाढवून प्रतिबंधात्मक गस्त, जनजागृती व देखरेख वाढविण्यात यावी. अशा अमानुष घटनांवर आळा बसण्यासाठी पोलीस प्रशासनाने तात्काळ प्रभावी आणि कठोर पावले उचलावीत, ही विनंती मनमाड शहर सराफ सुवर्णकार असोसिएशन मनमाड यांच्या वतीनं करण्यात आली आहे.
वेगळेपणाने हत्या करणं, तिचा जीव घेणं, अशा नरधामाला मनमाड शहर व्यापारी महासंघाच्या वतीने एक आवाहन करतो. अनेक वेळेस आपण बघतो, खूप लहान बालकांवर, यांच्यावर अत्याचार होतो, फक्त आपण मोर्चे निवेदन देतो, पण त्यानंतर अशा नरधामाला काय होतं हे आजपर्यंत आपल्या कोणत्या जनतेला कळालं नाही. खरं म्हणजे अशा नरधामाला, हरामखोराला रस्त्यावर बसून त्याचे उभे हातपाय, त्याच्या आता सांगितलं बाबडांनी की त्याचा चौरंग करावा, त्याचा चौरंग करून त्याला चार चौकात जसं सोडलं पाहिजे, तर लोकांनी मुतलं पाहिजे त्याच्या अंगावर, थुंकण्यापेक्षा मुतलं पाहिजे, तर जेणेकरून यापुढे अशा घटना त्यांनी केल्या नाही पाहिजे. अनेक गरिबांच्या मुली मुलींवर अशा प्रकारचे अत्याचार होतात. या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. मनमाड शहर व्यापारी महासंघाच्या वतीने जाहीर निषेध करतो. लवकर लवकर फास्टॅग करून त्याला त्याची सजा त्याला लोकांना लगेच दिसली पाहिजे.
घटनेबद्दल, काल झालेल्या घटनेबद्दल सर्व थरामध्ये हळहळ व्यक्त झालेली आहे. मी तर म्हणते, ही शेवटचीच घटना असली पाहिजे की परत कोणी अशा लहान चिमुकलेला काय, मोठीला काय हात नाही घातला पाहिजे. आताच भाबड बोलले, चौरंग झाला पाहिजे. मी महिलांमध्ये तेच बोलली की महिलांच्या ताब्यात आहे, त्याचा एक एक पार्ट मोकळा झाला पाहिजे. कुठेतरी शासनाला आपणच जाग आणून दिली पाहिजे की कायदा महिलांकरता नाही तर कोणाकरता आहे? आता सर्व महिला म्हणतात, त्या बोलतात, पण ज्याचं जातं त्याला कळतं. आणि खरंच हा कायदा झाला पाहिजे. आमच्या मनमाडच्या सुवर्णकार महिलांतर्फे आम्ही हा जळजळीत निषेध करतोय.